भाग्यश्री वार मंगळवार, वार शुक्रवार, वार शनिवार.
पृथ्वीवरचा सगळ्यात काळा दिवस वर्ष दोन हजार पंचवीस. बोकड नावाचा प्राणी भूतलावरून नष्ट होऊ लागला. कालांतराने हा प्राणी फक्त आणि फक्त फोटो आणि इंटरनेटवरतीच दिसू लागला. मानवजाती बोकडाचे मटण खाण्यासाठी तळमळू लागली, तडफडू लागली. या दरम्यान बोकडाचे मटण खायला न मिळाल्याने कित्येक लोकांचा जीव देखील गेला.
तर पुढं भविष्यात एक दोन वर्षात काय घडणार आहे हे मी तुम्हाला आता सांगितलं. का माहिती आहे? या हॉटेलवाल्यांच्यामुळं. आज पंधरा बोकड कापलं, आज वीस बोकड कापलं. बोकडं कापायची काहीतरी पद्धत असते. आमचं कसं आहे, आम्ही गावाकडं यात्रा असली जत्रा असली की भावकीला घेतो, एखादं बकरं कापतोय, एवढा एवढा वाटा एक किलो दीड किलोचा घेतोय, तेवढंच आपलं खातोय. हे जर असं नाही, सकाळी उठायचं पंधरा बोकड, दुपारी उठायचं वीस बोकड, संध्याकाळी चाळीस बोकड, काहीतरी पद्धत आहे. आता माझं सांगतो, दीड महिना झाला इंस्टाग्रामचं फीड असं पाक नुसतं हॉटेलवाल्यांनीच भरलंय. नाद करते काय हॉटेल भाग्यश्री, काय हॉटेल तिरंगा, काय चाललंय?
डायरेक्ट सकाळला दहा घेतलेले. किती? डायरेक्ट सकाळला दहा. असल चुलीवरचा झणझणीत रसा आणि असल स्पेशल जवारा मटण खायचं असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं.
अरे भाई, हॉटेलची ॲडव्हर्टाईज करायला लागलाय का धमकी द्यायला लागलाय?
डायरेक्ट सकाळला दहा घेत.
मला भ्या वाटतंय हो, भीती वाटते, असं वरडू नका हो. सरळ सांगा, अडीचशे रुपये ताट आहे, जेवाय या.
हॉटेल भाग्यश्री वार शुक्रवार डायरेक्ट सकाळला दहा घेतलेले. किती? डायरेक्ट सकाळला दहा.
आता भाई कसा विषय आहे, तुमच्याकडे क्वालिटी पण आहे आणि क्वांटिटी पण आहे, दोन्ही पण आहे, मला माहिती आहे. पण आमची पोरं आहेत चाळीस पन्नास, ट्रक सांगायला लागतो पोरासनी आणायचं म्हटलं तर. आणि पैशाचा विषय झाला तर पैसे डाऊन पेमेंट भरायची सोय आहे का तुमच्याकडं? फायनान्स वगैरे काय असलं तर पोरासनी घेऊन येतो.
अंगात नाही बळण, चिमटा घेऊन पळ.
उद्याच्याला अकराच चालू करायचं म्हणून डायरेक्ट एकशे दहाच्या लॉट आणला आपण बकऱ्याचं. किती? डायरेक्ट एकशे दहाची गाडी भरून आणली हॉटेल भाग्यश्रीला.
एका दिवसाला जर तुम्ही दीडशे आणि दोनशे बोकड आणून कापून खायला लागला, हॉटेलची भर करायला लागला, लोकांनी खायला घालायला लागला, तर बोकडाची जात नष्ट होणारच की. बोकड कुठं राहणार आहे? बोकड बघायला मिळणार कुठंतरी म्युझियममध्ये टांगलेला फोटो.
हॉटेल भाग्यश्री नाद करते काय?
हॉटेलमध्ये एवढी गर्दी आहे, उभा राहायला जागा नाही, बसायला जागा नाही. भांडणं उडतील तर काय होतील? वाढतोय कोण, खातोय कोण, काय कळेना. जरा मॅनेजमेंटकडे लक्ष द्या भाऊ.
कसं आहे ताजे? साडेसहाला ताजे तीन प्युअर बोकराचं मटण.
हे आता सकाळी साला तुम्ही कापून ठेवले की नाही, असं बाहेर टांगून ठेवले की नाही, असं जर आमच्या गावात एक बोकड एक बकरं कापलं की नाही, अशी कुत्र्यांची अशी लाईन लागते, कुत्री अशी तोडून खातील. तुमचं कसं मॅनेजमेंट होतंय काय माहीत.
आज आपलं हॉटेल बंद आहे, कारण की आपली तब्येत लय खराब असल्यामुळे हॉटेल बंद ठेवलेलं आहे. कारण की वस्तात बनवत नाही, मी स्वतः बनवत असल्यामुळे हॉटेल बंद आहे आज.
काय? अरे भाई, तुझं डोकं बिकं फिरलंय का काय? अरे पोरं बसल्या ट्रकात, चाळीस पन्नास पोरं आहेत, मी घेऊन यायला लागलोय हॉटेलला जेवाय तुमच्या, आणि तू म्हणायला लागला हॉटेल बंद आहे. मला काय सांगू नकोस, हॉटेलला जेवण तयार करून ठेव, पोरांनी घेऊन यायला लागलोय बघ.
आज आपलं हॉटेल बंद आहे.
अरे बंद आहे म्हणजे काय? चालू करायला पाहिजे, मला काय माहित नाही.
आज आपलं हॉटेल बंद आहे.
हे बघ दाद्या, आमची पोरं वांड आहेत हा, जेवण तयार करून ठेव, या लागलोय बघ, बसलोय ट्रकात. तर नमस्कार भाई, चाललाय कुठं? भावाला एक सबस्क्राईब करून जावा, असं व्हिडिओ तुम्हाला अजून बघायला मिळतील. नाद करते काय?